कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
महिला, शेतकरी आणि विद्यार्थ्यांसाठी या गोष्टी स्वस्त झाल्या आहेत. कामाचे तास वाढल्याने कामगारांमध्ये असंतोष आहे. मुंबईत आणखी एक मेट्रो सुरू होणार आहे. चीनला पाकिस्तानच्या भूमीवर आपले सैनिक पाठवायचेत. ईद-ए-मिलाद निमित्त सुट्टीच्या तारखेत बदल झालाय. आयपीएलचे तिकीट महागणार. एआय गाण्यांवर शानने कडवट टीका केली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 5 सप्टेंबर, वार शुक्रवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे देशवासियांना मिळालेल्या भेटीची. दिवाळीपूर्वी केंद्र सरकारने देशवासियांना एक मोठी भेट दिली आहे. जीएसटी काउन्सिलच्या 56व्या बैठकीत सरकारने जीएसटी स्लॅबमध्ये मोठा बदल केला आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी जीएसटी सुलभ आणि पारदर्शक करण्यासाठी जीएसटी 4% ऐवजी 5% आणि 18% अशा दोन स्लॅबमध्ये बदलला आहे. अशा प्रकारे सरकारने महिला, शेतकरी आणि विद्यार्थ्यांनाही एक मोठी भेट दिली आहे. त्यांच्याशी संबंधित वस्तू स्वस्त झाल्या आहेत. सरकारने कृषी उपकरणे आणि साहित्यांवरील जीएसटी दर कमी केलेत. ट्रॅक्टरच्या टायर आणि भागांवरील कर दर 18% वरून 5% कमी करण्यात आलाय. ट्रॅक्टरवरील जीएसटी देखील 12% वरून 5% कमी करण्यात आलाय. यासोबतच विशेष जैव कीटकनाशके आणि सूक्ष्म पोषक घटकांवरील जीएसटी 12% वरून 5% कमी करण्यात आलाय. ठिबक सिंचन प्रणाली आणि स्प्रिंकलर सारख्या आधुनिक सिंचन तंत्रावरील जीएसटी देखील 12% वरून 5% कमी करण्यात आलाय. तसेच माती तयार करणे, लागवड करणे, कापणी करणे आणि मळणी करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या कृषी, बागायती आणि वनीकरण यंत्रसामग्रीवरील जीएसटी 12% वरून 5% कमी करण्यात आलाय. त्याचबरोबर सरकारने महिला वापरत असलेल्या उत्पादनांवरील जीएसटी देखील कमी केलाय. फेस पावडर, शॅम्पू, हँडबॅग, केसांच्या तेलावरील जीएसटी कमी करण्यात आलाय. जीएसटी स्लॅबमधील बदलामुळे विद्यार्थ्यांनाही दिलासा मिळेल. अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी नकाशे, चार्ट आणि ग्लोब तसेच पेन्सिल शार्पनर, नोटबुक आणि इरेझरवरून जीएसटी काढून टाकून विद्यार्थ्यांना एक भेट दिली आहे. आता या उत्पादनांना 0% कर श्रेणीत ठेवण्यात आलंय. 22 सप्टेंबर 2025 नंतर त्यांच्या किमती कमी होतील.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे महाराष्ट्रातील कामगारांसाठीच्या निर्णयाची. राज्यात गुंतवणूक आकर्षित करणे आणि रोजगाराच्या संधी वाढवणे या उद्देशाने महाराष्ट्र सरकारने आज कामगार कायद्यांशी संबंधित दोन कायद्यांमध्ये मोठ्या सुधारणांना मान्यता दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली बुधवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत कारखाना कायदा 1948 आणि महाराष्ट्र दुकाने आणि आस्थापना कायदा 2017मध्ये सुधारणा प्रस्ताव मंजूर करण्यात आले. या बदलाद्वारे दैनंदिन कामाचे तास 9 वरून 12 करण्यात आलेत. कामगारांच्या लेखी संमतीनेच ओव्हरटाईम करता येईल आणि त्यासाठी दुप्पट वेतन देणे बंधनकारक असेल. याशिवाय महाराष्ट्र दुकाने आणि आस्थापना कायदा 2017मध्येही महत्त्वाचे बदल करण्यात आलेत. या सुधारणा 20 किंवा त्याहून अधिक कर्मचारी असलेल्या आस्थापनांना लागू होतील. दैनंदिन कामकाजाचे तास वाढवण्यात आलेत. या निर्णयाने खाजगी क्षेत्रात असंतोष निर्माण झालाय, त्याला विरोध होतोय. निर्णयाचे पडसाद खाजगी क्षेत्रात उमटू लागलेत. सरकारच्या या निर्णयाला विरोध करण्याचा निर्धार विविध कामगार संघटनांनी व्यक्त केलाय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे मुंबई मेट्रो लाईन 4ची. मुंबई मेट्रो लाईन 4 वर या महिन्यात चाचणी सुरू होणार आहे. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने मेट्रो लाईन 4च्या पहिल्या टप्प्यासाठी एलिव्हेटेड कॉरिडॉर बांधकामाचे जवळजवळ 60% काम पूर्ण केलंय. MMRDAची 10.5 किलोमीटर लांबीच्या मार्गावर सेवा सुरू करण्याची योजना आहे, ज्यापैकी 6.9 किलोमीटर लांबीच्या मार्गावर गर्डर आणि प्रीकास्ट सेगमेंटसह एलिव्हेटेड व्हायाडक्टचे बांधकाम पूर्ण झालंय. मेट्रो लाईन 4 किंवा ग्रीन लाईन कासार वडवली आणि वडाळा दरम्यान धावेल. ही 32.3 किलोमीटर लांबीची आणि 32 स्थानके असलेली मार्गिका असेल. या मार्गावर प्रवास सुरू झाल्यानंतर मुंबई आणि ठाण्याच्या पूर्व आणि मध्य भागातील प्रवाशांना सुविधा मिळेल. MMRDA अधिकाऱ्यांच्या मते गायमुख आणि कॅडबरी जंक्शन दरम्यान 10 स्थानके असलेल्या 10.5 किलोमीटर लांबीच्या विभागात तयारी जोरात सुरू आहे. हा भाग प्रथम प्रवाशांसाठी खुला केला जाईल. या उन्नत कॉरिडॉरच्या बांधकामाचे सुमारे 60% काम पूर्ण झालंय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे पाकिस्तान आणि चीनची. पाकिस्तानचे शहाबाज सरकार चीनला त्यांच्या नागरिकांच्या सुरक्षेची हमी देऊ शकत नाही, यावर SCO शिखर परिषदेत आणि परेडमध्ये सहभागी होण्यासाठी गेलेले शाहबाज शरीफ यांना शी जिनपिंग यांनी कोंडीत पकडलंय. चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांनी पाकिस्तानवर दबाव आणला की त्यांनी देशात अब्जावधी डॉलर्सच्या पायाभूत सुविधा प्रकल्पांवर काम करणाऱ्या चीनी नागरिकांसाठी सुरक्षा कडक करावी. गेल्या काही वर्षात चीनी नागरिक अनेक वेळा दहशतवादी हल्ल्यांचे बळी ठरलेत. चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांच्या जागतिक बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्ह प्रकल्पांमध्ये पाकिस्तान हा एक केंद्रबिंदू आहे. परंतु देशातील चिनी कामगारांच्या सुरक्षेला असलेले धोके या दोन जवळच्या मित्र राष्ट्रांमधील तणावाचे कारण बनलेत. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे ईद ए मिलादच्या सुट्टीची. ईद ए मिलाद निमित्त मुंबई शहर आणि मुंबई उपनगर जिल्ह्यात 5 सप्टेंबरला जाहीर केलेली सार्वजनिक सुट्टी बदलून आता 8 सप्टेंबर करण्यात आली आहे. मुंबई शहर आणि उपनगर जिल्ह्यांव्यतिरिक्त इतर जिल्ह्यांसाठी 5 सप्टेंबरला दिलेली सार्वजनिक सुट्टी कायम ठेवण्यात येते. अनंत चतुर्दशी यंदा शनिवारी असून याच दिवशी मुस्लिम समाजाचा ईद ए मिलाद हा सण आलाय. मात्र हिंदू मुस्लिम ऐक्य राखण्यासाठी मुस्लिम समुदायाने जुलूसचा कार्यक्रम 5 सप्टेंबर ऐवजी 8 सप्टेंबरला घेण्याचा निर्णय घेतलाय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. आंतरराष्ट्रीय क्रिकेट कितीही प्रतिष्ठेचे असले तरी सर्व भारतीयांसाठी IPL अधिक जवळची असते. मात्र यंदापासून IPLचे तिकीट विकत घेताना खिशाला मोठी कात्री लागणार आहे. कॅसिनो, रेस क्लब तसेच IPL सारख्या क्रीडा स्पर्धांसाठी आता 40% GST लागू होईल. गेल्या हंगामापर्यंत 500 रुपयांचे असलेले IPLचे तिकीट 28% GSTसह 640 रुपयांना मिळत होते. मात्र आता यंदाच्या स्पर्धेपासून त्याच तिकिटांवर 40% GST लागू झाल्याने किंमत थेट 700 रुपये होणार आहेत. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे लोकप्रिय गायक शान याची. अलीकडेच AIच्या मदतीने किशोर कुमार यांच्या आवाजात सय्यारा हे गाणे तयार करण्यात आले. याच गोष्टीवरून शान याने थेट नाराजी व्यक्त केली. शान यांनी स्पष्टपणे सांगितले की दिवंगत गायकांच्या आवाजाची नक्कल करून नवीन गाणी तयार करणे हे चुकीचे आहे. किशोरदा, रफी साहेब यांसारख्या गायकांचा प्रत्येक काळातला स्वर, सादरीकरण वेगळं होतं. आज ते गात असते तर तो अंदाज वेगळाच असता. मग AIच्या मदतीने त्यांचा आवाज घेऊन गाणी बनवणं हे त्यांच्या कलाकृतींना अपमानास्पद आहे, असे शान म्हणाला. त्याने प्रेक्षकांना सिली म्हणत टोला लगावला. ही गाणी ऐकू नका, तर त्या गायकांनी आपल्या काळात दिलेली खरी गाणी ऐका, असे आवाहन केले. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.